मी Chess Association Kolhapur चा व्हाईस प्रेसिडेंट धीरज वैद्य. आमची Chess Association Kolhapur ही संस्था 2022 साली स्थापन करण्यात आली. ह्या आमच्या संस्थेचे अध्यक्ष Bharat Chougale sir, secretary Manish Marulkar sir, खजिनदार प्रीतम घोडके सर, तसेच सर्व संचालक म्हणजेच उत्कर्ष लोमटे सर, अनिश गांधी, सम्मेद शेटे अशी ही आम्ही 7 जणांचे मिळून एकत्र येऊन ही संघटना स्थापन करण्यात आलेली आहे. ह्या संघटनेमधले साथी सदस्य हे आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ नामांकित खेळाडू आहेत. बुद्धिबळाची भरपूर माहिती असलेले हे सर्व सदस्य आहेत आणि ही संस्था फक्त बुद्धिबळाच्या प्रसारासाठी खूप परिश्रम घेत आहे. आमच्या कोल्हापूर शहरात भरपूर बुद्धिबळाचे उपक्रम सध्या आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच्यामध्ये आत्तापर्यंत आम्ही जवळपास 5 स्टेट टुर्नामेंट घेतल्या आहेत, एक नॅशनल टुर्नामेंट घेतली आहे आणि तसेच डिस्ट्रिक्ट लेवलच्या सर्व सिलेक्शन टुर्नामेंट आम्ही वेळोवेळी घेत आहोत. आणि आमची जी बुद्धिबळ स्पर्धेसंदर्भाची जी नियमावली आहे ती खूप चांगली आणि प्रशंसनीय नियमावली आहे. असे ह्या नियमावलीचं सगळीकडं म्हणजे सगळ्या जिल्ह्यातनी त्याचं अनुकरण पण केलं जात आहे. तसेच ग्रामीण भागात आणि सर्व शालेय स्तरावर ह्या बुद्धिबळाचा विकास होण्यासाठी आमच्या असोसिएशनकडनं सुद्धा भरपूर प्रयत्न केले जात आहेत. बुद्धिबळ हा खेळ सर्व ग्रामीण भागात पोचावा यासाठी ग्रामीण भागात टुर्नामेंट घेण्यासाठी आमच्याकडनं असोसिएशनकडनं प्रोत्साहन दिलं जातं. तसेच चेस इन स्कूल ह्या उपक्रमासाठी आम्ही सतत प्रयत्नशील असतो आणि चेस इन स्कूल हे उपक्रम सुद्धा आम्ही राबवत असतो. वेगवेगळ्या भागात टुर्नामेंट कंडक्ट करून तिथं बुद्धिबळाचा प्रसार करण्याचं काम आम्ही सातत्याने करत आहोत. तसेच बुद्धिबळ क्षेत्रात नवीन मुलांना गुणांकन प्राप्त करण्यासाठी किंवा त्यांचा बुद्धिबळ विकास होण्यासाठी त्यांना जे कोचिंगची आवश्यकता आहे तीसुद्धा आमच्याकडं कोचेस जे आहेत ते आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोचेस आहेत. त्यांच्यामार्फत आम्ही सर्वांना कॅम्प घेऊन किंवा विविध मार्गाने आम्ही त्यांना प्रोत्साहन देण्याचे काम करत असतो.
मी मनीष मारुलकर. मी स्वतः chess प्लेअर आहे. साधारणतः माझी कोल्हापूर जिल्ह्यात बुद्धिबळातला खेळाची सुरुवात माझी 1998पासून झाली. फार पूर्वी 1996-97 साली कोल्हापूर जिल्हा बुद्धिबळ संघटनेतर्फे एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर आयोजित केलं होतं. त्या शिबिरामध्ये मी पहिल्यांदा वर्तमानपत्रातली बातमी वाचून त्या शिबिरात मी भाग घेतला आणि तेव्हापासून माझी बुद्धिबळ कारकीर्द चालू झाली. मी त्यानंतर कोल्हापूर जिल्हा बुद्धिबळ संघटनेतर्फे त्यावेळेला विविध स्पर्धांचं आयोजन व्हायचं. मी त्यावेळेला आपण म्हणतात की बिगिनरच होतो. मग विविध मराठे सर म्हणा किंवा अजित कुलकर्णी, संजय फाटक, दिवंगत DB Jadhav sir या लोकांच्या सानिध्यात बुद्धिबळ खेळायला सुरुवात केली आणि त्यांच्याच बरोबरीनं बुद्धिबळ शिकत शिकत 2003 साली मी क्लासिकल 2022 रेटिंग मिळवलं. त्यानंतर मग विविध स्पर्धांचं आयोजन जिल्हा संघटनेमार्फत व्हायचं. त्या आयोजनात मी खारीचा वाटा म्हणून मला जी यथावकाश मदत किंवा माझ्या दृष्टीनं काय काम असेल ते काम करत गेलो. त्या त्या वेळेला त्या त्या जबाबदाऱ्या पार पडत गेलो. इतरही व्याप होताच. त्याचप्रमाणे बुद्धिबळ संघटनेची कारकीर्द जोरात चालू होती. प्रत्येक स्पर्धा ज्या व्हायच्या त्या स्पर्धांच्या माध्यमातून मी माझा जो काही वेळ आहे तो द्यायचो, त्या पद्धतीनं मदत करायचो, असं होत गेलं. त्यानंतर मग बराच थोडा एक 5-6 वर्षाचा मध्ये कालखंड गेला. त्यावेळेला मी या बुद्धिबळाच्या स्पर्धापासून आणि संघटनेच्या कामापासून जरासं बाजूला गेलो. पण परत 1917 सालापासून याच बुद्धिबळाच्या ज्या स्पर्धा चालू होत्या, ते काय असं म्हणतात ना की आपल्याला माणसाला ज्यामध्ये खूप आवड आहे त्याच्यापासून आपण लांब जाऊ शकत नाही. सेम त्याच पद्धतीनं काय झालं, परत 2016-17पासून मी जिल्हा संघटनेच्या वतीनं ज्या काही ऑर्गनायझेशन व्हायच्या, स्पर्धा व्हायच्या किंवा कोचिंग कॅम्प व्हायचे, त्यामध्ये प्रामुख्यानं मला जे काही शक्य आहे त्याप्रमाणे मी करत गेलो. असं होत होतं तर आम्ही त्यानंतर बऱ्याच स्पर्धा घेतल्या. आमची दर वर्षी ज्या काही जिल्हा निवड बुद्धिबळ स्पर्धा असतात, 7 वर्षाखालील, 9 वर्षाखालील, 11, 13, 15, 17 वर्षाखालील, या सर्व स्पर्धाचं आयोजन आम्ही करायला सुरुवात केली. त्याचबरोबर आत्ता सध्या आम्ही 2022 साली Chess Association Kolhapur म्हणून संस्थाच्या माध्यमातून ही संस्था रजिस्टर केली 2022 साली. त्यापासून मी या संस्थेचा सेक्रेटरी म्हणून काम करत आहे. भरत चौगुले अध्यक्ष आहेत. या आमच्या संस्था स्थापन केल्यापासून आम्ही 10 वर्षाखालील एक, त्यानंतर एक रॅपिड रेटिंग, 10 वर्षाखालील रेटिंग टुर्नामेंट, तसंच 2022च्या अखेरीस नॅशनल वुमन्स चॅम्पियनशिप स्पर्धा आम्ही कोल्हापुरात आयोजन केली. या स्पर्धेसाठी समाजातील विविध स्तरातील लोकांनी, पालकांनी तसेच विविध संस्थांनी आम्हाला मदतीचा हात पुढे केला. त्याचप्रमाणे Chess Association Kolhapur आम्ही सध्या एका वर्षात ज्या काही निवड स्पर्धा असतात त्या प्रत्येक निवड स्पर्धा आम्ही मुलांच्या गटात आणि मुलींच्या गटात सेपरेट घेत आहोत. या स्पर्धेसाठी प्रसंगी पालकांच्यातनं मदत होते, विविध स्तरातून मदत होते. त्याचबरोबर या निवड स्पर्धा ज्या होतात या निवड स्पर्धेत ज्यांची ज्यांची निवड होते त्यांना संघटनेच्या वतीनं एक टी शर्ट दिला जातो. तसंच निवड झालेल्या स्पर्धेत पुढे त्या राज्यस्तरीयवर स्पर्धा खेळून आल्यानंतर त्यांना संघटनेच्या वतीनं 1000 रुपयेसुद्धा आम्ही देतो.
या निवड स्पर्धा भरत होतात. तसंच त्याप्रमाणे ओपन टुर्नामेंट पण होतात, काही काही सिलेक्शन टुर्नामेंट होतात, रेटिंग टुर्नामेंट होतात, रॅपिड रेटिंग टुर्नामेंट होतात. या प्रत्येक स्पर्धेला मॅनपॉवर मॅनेज करायची किंवा विविध पंच लोकं म्हणा किंवा काय बुद्धिबळातले जे काही प्रेमी आहेत की जे काही स्वतःहून या बुद्धिबळासाठी मदत करतात, म्हणजे मदत ही आर्थिकच अशी नसती तर तुम्ही बहुमूल्य वेळ दिला ही सुद्धा बुद्धिबळाला केलेली मदतच आहे. या माध्यमातून आम्ही बऱ्याच आत्तापर्यंत स्पर्धा घेत आहोत. आता सध्या अंडर 11 स्टेट चॅम्पियनशिप टुर्नामेंट चालू आहे. तसंच भविष्यात येत्या काळात अशाच प्रकारच्या विविध स्टेट सिलेक्शन टुर्नामेंट म्हणा किंवा जिल्हा क्रीडा खात्यातर्फे ज्या काही सिलेक्शन स्पर्धा होतात, ज्या म्हणजे तालुका पातळीवर किंवा जिल्हा पातळीवर, त्यानंतर झोनल पातळीवर, या स्पर्धांचंसुद्धा आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं आयोजन करण्याकडं आणि स्पर्धा पूर्ण नेण्याकडं आमचं प्रयत्न असतो. आता कसं आहे की जो काम करतो त्याच्याकडून काही ना काहीतरी कुठंतरी त्रुटी ह्या राहत असतात, पण ज्या काही त्रुटी राहतील किंवा ज्या काही उणिवा भासतील त्या पुढच्या स्पर्धेत दूर करून अतिशय नीटनेटकं आणि चांगलं आयोजन करण्याच्या मागं आमचा कल असतो. यासाठी आम्हाला बऱ्याच समाजातील पालकांचं म्हणा किंवा देणगीदारांचं सहकार्य लाभत आलेलं आहे. अशीच त्यांची साथ आम्हाला लाभावं ही माझी या ठिकाणी सर्व सरांना काय म्हणतात की आव्हान आहे. धन्यवाद. Thank you.
नमस्कार. ब्राह्मण सभा करवीर मंगलधाम आणखी ही chess कॉम्पिटिशन जी भरवतात चांगल्या प्रकारे, याचे श्री चौगुले सर आणि त्यांचे सगळे सहकारी, आमच्याबरोबर असणारे ब्राह्मण सभेचे अध्यक्ष श्री संतोषजी कोडोलीकर, मी स्वतः रामचंद्र टोपकर खजानीस, ब्राह्मण सभा करवीर. तर वेगवेगळे उपक्रम जे आमच्या या सभेतर्फे आयोजित केले जातात त्यातलाच हा एक भाग आहे. आणि गेल्या कित्येक वर्षापासून या प्रकारे बुद्धिबळ स्पर्धा आयोजित केली जाते आणि जिल्हास्तरीय ही स्पर्धा असून पुढे राज्यस्तरीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा यातले खेळाडू विजेते म्हणून जात असतात. म्हणजे इथल्या विजेते खेळाडूंना तिथे संधी मिळत असते. त्या दृष्टीने ह्या कोल्हापुरामध्ये अशा प्रकारची होणारी स्पर्धा ही या लहान मुलांसाठी पर्वणीच आहे. एक प्रसिद्ध वकील पूर्वीच्या काळी होते, ॲडव्होकेट PR Mundargi, यांच्या नावाने या स्पर्धेचं आयोजन केलं जातं आणि ते स्वतः एक प्रख्यात वकील होते. त्यांचे चिरंजीव श्री अशोकजी मुंडरगी हे पण वकील आहेत. शिवाय आपली ही ब्राह्मण सभा करवीर या सगळ्या अशा वेगवेगळ्या उपक्रमामध्ये, शिवाय लहान मुलांची पाठांतर स्पर्धा किंवा वक्तृत्व स्पर्धासुद्धा आत्ता सुरू आहे. अशा प्रकारचे वेगवेगळे सर्व समाजाला उपलब्ध होणारे किंवा सर्व समाजाशी निगडीत असणारे असे उपक्रम हे नेहमी आमच्यातर्फे राबवले जातात आणि अशा उपक्रमांचं नेहमी आम्ही चांगल्या प्रकारे आयोजन करण्याचा प्रयत्न करतो. याचबरोबर शिष्यवृत्ती सराव परीक्षा म्हणजे 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी ज्या मुख्य परीक्षेपूर्वी एका उत्तम गुणवत्तेच्या आधारे आणि तज्ज्ञ शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धासुद्धा आपण ह्या मुलांसाठी बनवत असतो. म्हणजे थोडक्यात सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक, आर्थिक अशा सर्व क्षेत्रामध्ये सर्व सभासदांसाठी शिवाय सर्व समाजासाठी व्यापक अशा प्रकारचं काम करण्याचं जे काही आम्हाला भाग्य लाभतं आहे किंवा एक प्रयत्न आमचा आहे, हा असाच आम्ही पुढे चालू ठेवू इच्छितो. ही बुद्धिबळ स्पर्धा ही त्याचाच एक भाग आहे. अगदी 7 वर्षे, 9 वर्ष, 11 वर्ष अशा विविध प्रकारच्या मुलामुलींनी मिळून ह्या स्पर्धेला केवळ कोल्हापुरातीलच नाही तर कोल्हापूरच्या बाहेरून काही काही उस्मानाबाद, बीड आणि अन्य औरंगाबाद अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून इथे आपल्याला हे आलेले दिसून येते आणि या सगळ्यांसाठी निश्चितपणे आम्ही या सर्वांचं अभिनंदन करतो. शिवाय आयोजक चौगुले सर आणि त्यांचे सहकारी हे जे वेगवेगळ्या वेळी आयोजित करतात तर त्यांनाही आम्ही शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.